हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, My world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की साडी नेसल्यानंतर येणारे प्रॉब्लेम्स कोणते. तर नॉर्मली आपल्याला साडी नेसताना तर प्रॉब्लेम्स येतच असतात, पण काही प्रॉब्लेम्स असे आहेत जे आपल्याला साडी नेसल्यानंतर सुद्धा फेस करावे लागतात. तर नॉर्मल साडींमध्ये थोडे कमी असतात, पण जर अशा प्रकारची हेवी साडी असेल किंवा शालू टाईपमध्ये जर साडी असतील तर किंवा काठपदर साडी असेल तर आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम साडी नेसल्यानंतर सुद्धा फेस करावे लागतात. तर ते नेमके प्रॉब्लेम कोणते आणि त्याच्यावरती सोल्युशन्स काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
साडी नेसल्यानंतर येणारा सगळ्यात पहिला प्रॉब्लेम म्हणजे साडीची प्लीट बाहेर येणं. आपल्याला हा प्रॉब्लेम सर्रास पाहायला मिळतो आणि जर काठपदर साडी असेल किंवा हेवी शालू साडी वगैरे असेल ना, तर हा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतोच मिळतो. आपण साडी इतक्या छान पद्धतीने नेसलेली असतो, पण अशा प्रकारची एखादी प्लीट बाहेर येते आणि आपला लुक पूर्णपणे खराब होऊन जातो. आणि आपल्याकडे असा एवढा वेळही नसतो, म्हणजे एखाद्या कार्यक्रमामध्ये जर आपण बिझी असतो तर आपल्याकडे वेळही नसतो की साडी पुन्हा सोडून पुन्हा नेसावी. तर अशा पद्धतीचा जर प्रॉब्लेम आला तर कसा फेस करायचा हे तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, पदराची एक प्लेट बाहेर आलेली आहे, ती आपल्याला अशा हातात धरून बाकीच्या ज्या त्याच्या वरच्या प्लेट आहेत त्या मानेकडच्या बाजूला सरकवून घ्यायच्या आणि जी प्लेट बाहेर आलेली आहे ना ती तिथेच फोल्ड करायची आणि फोल्ड करून त्याच्या जी खालची प्लीट आहे त्याला पकडून इथे सेफ्टी पिनने सेक्युअर करून घ्यायचं. जर ही पिन तुम्हाला आतून लावता येत असेल तर तुम्ही आतूनसुद्धा लावू शकता. ब्लाऊजला न लावता त्याच्या खालती जी प्लीट आहे ना त्यालाच पकडून अशा पद्धतीने लावून घ्यायची. त्यानंतर त्याच्या वरच्या ज्या प्लेट आहेत त्या त्याच्यावरती व्यवस्थित अशा सोडून काठसुद्धा व्यवस्थित सोडून घ्यायचा आणि ते तुम्ही बघू शकाल साडी न सोडता अगदी तिथल्या तिथे हा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. अगदी अशा पद्धतीने तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर प्रॉब्लेम नंबर 2, तर हा सुद्धा प्रॉब्लेम बघा बरेचदा आपल्याला फेस करावा लागतो. म्हणजे आपण साडी नेसल्यानंतर थोड्या वेळाने हा जो वरच्या बाजूचा काठ आहे तो एकदमच गळ्यावरती सरकायला लागतो आणि मग आपला लुक तितकासा चांगला दिसत नाही. म्हणजे आपण गळ्यावरती तो काठ गेल्यामुळे आपला गळ्याचा जो भाग आहे तो एकदमच छोटा दिसायला लागतो, त्यामुळे आपली हाईटसुद्धा कमी दिसते आणि गळ्यामध्ये जर आपण काही घातलेले असेल ना तर ते सुद्धा तितकंसं चांगलं दिसत नाही. मग त्यासाठी काय करायचं, इथे आपण पदर जिथे सेक्युअर करून घेतलेला आहे त्या सेफ्टी पिनच्या अगदीच अर्धा इंच खालच्या बाजूला असं एक बोट ठेवून घ्यायचं आणि हा जो लूज झालेला जो काठ आहे वरच्या बाजूचा तो असा एका हाताने असा खेचून वरच्या बाजूला घ्यायचा आणि जेवढं काही फॅब्रिक असेल ना त्याचं ओढून घेतलेलं ते तिथं त्रिकोणी करून अशा पद्धतीने आतल्या बाजूने त्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी तशा पद्धतीने. फक्त जेवढा काठ लूज आहे ना तेवढाच ओढून घेऊन इथे आपल्याला छान असं पिनअप करून घ्यायचं, जेणेकरून आता तुम्ही काहीही करा, कितीही हाला वगैरे, इथे बघू शकाल तुम्ही जरी ओढलात खेचलात तरीसुद्धा ही जी प्लेट आहे ती अजिबात गळ्यावरती सरकत नाही आणि अगदी आपल्याला हवी तशीही सेट होऊन राहते. त्यानंतर बघा प्रॉब्लेम नंबर 3, तर अशा प्रकारचा हेवी शालू जेव्हा आपण नेसतो किंवा हेवी साडी जेव्हा आपण नेसतो तेव्हा निऱ्यांमध्ये हा प्रॉब्लेम होतो. म्हणजे आतल्या ज्या निऱ्या आहेत त्या खाली सरकतात आणि वरची जी निरी प्लेट आहे ती वरच्या बाजूला जाते आणि मग आतला पेटीकोट दिसायला लागतो किंवा मग फॉल दिसायला लागतो. तर हे कशामुळे होतं, आपण साडी पायामध्ये येऊ नये यासाठी आपण खोमचत राहतो वरच्या बाजूने आणि त्यामुळे काय होतं, फक्त वरची जी निरी प्लेट आहे ती खोमचली जाते आणि बाकीच्या ज्या निरी प्लेट्स आहेत त्या खालीच राहतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी काय करायचं आपल्याला, संपूर्ण साडी न सोडता फक्त निऱ्यांचा जो भाग आहे तो सोडून घ्यायचा आहे आपल्याला आणि वरच्या ज्या 2 प्लेट्स आहेत ना त्या फक्त आपल्याला सोडून घ्यायच्या आणि 2 नंबरची प्लेट बारीक करून घ्यायची. वरची जी प्लेट आहे ना ती सगळ्यात मोठी ठेवायची, म्हणजेच बाकीच्या प्लेट्सपेक्षा निरी प्लेट्सपेक्षा वरची जी निरी प्लेट आहे ती अर्धा इंच अशी मोठी ठेवायची आपल्याला. इथे तुम्हाला दिसत असेल बघा अशा पद्धतीने. आणि या ज्या निऱ्या आहेत त्या सिक्वेन्स वाईज लावून घ्यायच्या, म्हणजे पुढची समोरची जी प्लेट आहे ती थोडीशी खाली, त्याच्या वरच्या बाजूची थोडी वरती वरती, म्हणजे आतल्या बाजूची एकदमच वरती, अशा पद्धतीने हा सिक्वेन्स करून घ्यायचा. आणि सेफ्टी पिनने इथे छान असं सेक्युअर करून घ्यायचं, जेणेकरून ह्या ज्या निरी प्लेट्स आहेत त्या अजिबात इकडे तिकडे सरकणार नाहीत किंवा खालीवर होणार नाहीत. आणि इथे हा सिक्वेन्स लावल्यामुळे सुद्धा बघू शकाल तुम्ही इथे छान असा लुकसुद्धा येतो आणि आपली सगळ्या प्लेट्स आपल्याला दिसतात, म्हणजे कोणतीही प्लेट अशा आतल्या बाजूला लपत नाही. आणि खालीसुद्धा तुम्ही बघू शकाल आपल्या ज्या निरीच्या प्लेट्स आहेत ना त्या अजिबात खालीवर होत नाहीत, अगदी एका मापामध्ये राहतात, छान अशाने दिसायला सुद्धा खूप छान आणि सुंदर दिसतात. सो नक्की ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा प्रॉब्लेम नंबर 4. तर हा प्रॉब्लेम आपल्याला प्रत्येक साडीमध्ये येतो, म्हणजे साडीचा जो पाठीमागचा काठ आहे ना तो एकतर आपल्या दोन्ही पायांमध्ये असा घुसतो किंवा मग तो फोल्ड होतो आणि मग आपला जो पाठीमागचा जो लुक आहे तो खूपच खराब दिसायला लागतो. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, इथे आपला जो साडीचा पाठीमागचा खालचा जो काठ आहे त्याला आणि आतल्या पेटीकोटला पकडून इथे एखादी पिन किंवा 2 पिनासुद्धा तुम्ही लावू शकता. इथे अशा पद्धतीने व्यवस्थित असं सेक्युअर करून घ्यायचं या पिनेने. आणि आता तुम्ही कितीही चाला, कितीही काहीही करा, हा जो काठ आहे तो दोन्ही पायांमध्ये अजिबात जाणार नाही आणि त्याचबरोबर तो फोल्डसुद्धा होणार नाही. त्यानंतर प्रॉब्लेम नंबर 5. तर कधी-कधी काय होतं, आपण साडी घालणार असतो तेव्हा हे विसरून जातो की आपल्याला हिल्ससुद्धा घालायचे आहेत आणि आपण आपल्या मापामध्येच साडी घालतो आणि जेव्हा आपण हिल्स घालायला जातो तेव्हा ती तोकडी पडते आणि खूपच शॉर्ट होते आपल्याला आणि मग तुम्ही जरी खेचलात तरी मग ती साडी पूर्ण खराब होऊन जाते किंवा लुकसुद्धा खूप खराब होतो. त्यामुळे काय करायचं, शक्यतो साडी नेसत असताना जर तुम्ही साडीवरती हिल्स घालणार असाल तर अगोदर हिल्स घालून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण साडी वेअर करायला घ्यायची, जेणेकरून आपल्या उंचीचा अंदाज येईल आणि साडी आपली परफेक्ट अशी बसून जाईल.
तर या होत्या काही टिप्स आणि ट्रिक्स ज्या वापरून आपण आपल्याला साडीमध्ये येणारे छोटे मोठे प्रॉब्लेम्स दूर करू शकतो. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.